नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत असा अजून एक नवीन व्हिडिओवर. आज आम्ही चाललो गणपती शाळेत. चला तर जाऊया, चला जाऊया. चला आता आम्ही इलो गणपती शाळेत. हे बघा, हे बघा गणपतीची चित्रशाळा. चला आता आम्ही इलो. हे बघा गणपतीचं काम चालू होता. हे बघा इतके गणपती झाले रेडी. बघा हे गणपती अर्धे झाले. हे बघा हयसर हात काढून ठेवलेले, हात आणि पाय. बघा थोडे गणपती प्लास्टिकान झाकून ठेवलेले असत. हे बघा ह्यो सगळ्यात छोटो गणपती हा इलो. जर तुमका व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching.